हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. कशा आहात? आशा करतो सगळेजण चांगले असतान. आज शुभांगीला लाडू बनवायचे, तर आम्ही दोन तीन दिवसाखाली औरंगाबादला गेलो होतो, तर सगळं सामान आणलं लाडू बनवायला जे जे काय लागतं ते, काजू, बदाम, खारीक, खोबरं. तर आज आज लाडू बनवायचे. तर शुभांगीचं चालू आहे दळण निसायचं. आवडलं नाही का?
नाही ना, आताच निसाय काढले हो.
हा का? हे गावाकडून आणलेले गहू आहेत आम्ही, शुभांगीच्या गावाकडले गहू आहेत.
दोन कट्टे आणले होते, एवढेच राहिले आता. दोन कट्ट्यामध्ये हा.
संपले? आज लाडू बनवणार आहे आम्ही शुभांगी. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे कोणी नवीन व्हिडिओ बघत असाल तर त्यांच्यासाठी एक त्यांना सांगतो मी थोडीशी माहिती की शुभांगीची तब्येत दोन महिने झालं खूप खराब होती. आता थोडी बरं वाटायला तिला. खोकला, ताप, लई परेशान झालो होतो मी. दवाखाना करून काही फरक पडत नव्हता. आता बरं वाटायला थोडं. कप जास्त तिला, कपाचा प्रॉब्लेम जास्त आहे आणि खोकला, कप खोकला. आता दो चार पाच दिवस झालं ठीक आहे आता. आता सगळं व्यवस्थित आहे, करते वगैरे काम वगैरे सगळं करते, आता व्यवस्थित आहे. चला थोडंसं घराबद्दल थोडंसं माहिती. हा एक आमचा हा दोन दोन हा पंधरा फुटाचा रस्ता आहे समोरून आणि हा इकडे वीस फुटाचा रस्ता आहे. हा पंधरा वीस एल कॉर्नर आहे आमचं घर, छत्रपती संभाजीनगर. ड्रेनेज वगैरे आले आता, ड्रेनेज लाईन आलेली आहे. तीनशे स्क्वेअर फूटमध्ये बांधकाम आहे. आवरलं काय तुझं? इथं बोर घेतलेला आहे बघा. हे दिसतंय का चंबर? हे बोरचं चंबर आहे. वरती एक वरती एक दोन रूमा काढलेल्या आहेत, वरती पत्रा टाकलेत. हां, काय करणार सागर? आवरला नाही तुझं? काय करे तू? चहा प्यायलीस? तू सांगितलं होतं ना चहा प्यायचा नाही म्हणून. तब्येत तुझी खराब आहे माहिती आहे ना?
एकदाच उद्या.
हा
हा, एकदाच.
एकदाच. आता आताच एक बरं वाटायला तुला, तब्येत चांगली दिसायला लागली थोडी, आता बरं वाटायला. काय सांगशील तुझ्या यूट्यूब फॅमिलीला?
कपासाठी काही औषध असलं तर नक्की सांगा कमेंट.
कप कप झालाय का?
हा.
तुला सांगतोय मी औषध गरम पाणी पीत जा म्हणून.
आणि तापीसाठी आणि कपासाठी, ताप एक राहत नाहीये माझी, भरपूर दिवस झाले ताप आहे मला.
मी सांगतोय तुला कपासाठी औषध, तू करतेस का ते?
काय
मी सांगतोय तुला गरम पाणी पीत जा म्हणून, तू कुठं करतेस?
लवकर लवकर आवाज दळून आणायचे आणि लाडू बनवायचे तुला आज. आणि सग व्यवस्थित व्यवस्थित सांग लाडू कसे बनवायचे, सगळी माहिती सांगा लाडूबद्दल. किती सामान आणले काय नाही टोटल सांगा.
हा.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर तयारी चालू आहे. हे ते खारीक आणि खोबरं आम्ही बारीक केलेलं आहे. याला दोन दिवस फोडून ऊन दिलं पहिलं, ऊन दिल्यानंतर आता बारीक करून आणले मशीनवरनं. हे काजू अर्धा किलो आहेत आणि बदाम अर्धा किलो, काजू अर्धा किलो, बदाम अर्धा किलो, चार किलो खारीक आहे. त्याच्यामध्ये खोबरं आम्ही कमी टाकले कारण का हिला तब्येत थोडं खोकल्यामुळं थोडं कमी टाकले. बाकी काय काय अजून सांगे?
हे ज्याची बिब्याची गोडंबी आणि डिंक डिंक तळून टाकायचं आहे.
हां, डिंक किती आणला आपण?
डिंक लक्षात नाही राहिला किती आणलं होतं.
तरी पावशेर आहे वाटायला का?
पाव किलोच वाटायला.
पावशेर आहे.
हा पाव किलो दिसतोय डिंक.
हे
डिंक पूर्ण टाकून द्यायचा पाव किलोला पाव किलो तळून सनी.
बरं बरं. अजून?
आणि लेंडी पिपळी आहे
हां,
दोन तोळे, नाही एक तोळा,
एक तोळा आहे, दोन तोळे नाही. आणि बरं बरं.
हे दोन्ही मिळून दोन तोळे. एक तोळा लेंडी पिपळी, एक तोळा गाठी पिपळी आणि एक जायफळ.
यानं काय होतं टाकल्यावर? चांगलं लागते,
याने कमरेसाठी चांगलं राहतं ते.
त्रास होत नाही का?
हा कमरेला त्रास होत नाही.
बरं बरं.
आणि हे असं बारीक आता हे मी काजू बदाम बारीक घरीच करणार आहे.
हां
हे फक्त बाहेरून बारीक करून आणलेले मशीन.
हां. आणि हे साखर, साखर कुठली वापरायली तू?
आणि उमरावती साखर आहे. उमरावती इकडचे इकडे जास्त करून सनी कोणी कोणी गुळ वापरतं, पण आम्ही जास्त करून सनी उमरावती साखरच.
हां, असं का? तूप गावरान तूप आहे.
हां गावरान तूप आहे.
पहा बनवा लाडू तुम्ही पण. चला आता याला बारीक करून घेऊया. काजू बदाम बारीक करून घेऊया, बाकी सर्व सामान बारीक करून घेऊया. लाडू बनवायची तयारी खूप जोरात चालू आहे. थंडी पण खूप वाढली. चला तर बारीक करून घेऊया सर्व. सर्व होत आलं बारीक. पहा चालू आहे बारीक करणं. शुभांगी
आवाज येत आहे मिक्सर.
येऊ दे, काय होत नाही का. तूप,
याच्यामध्ये का तूप गरम
हां तूप टाकले. तूप
टाकलं ना, अधिक टाकायचं आहे ना.
तूप गरम करावं लागते.
तूप गरम करायचं, याच्यात डिंक तळून घ्यायचा.
हां, तुपामध्ये डिंक टाकावा लागतो.
हा तसा मग कचकच लागेल ना ते दाताला.
बरं, तूप गरम होईपर्यंत तूप गरम हा का त्याच्यामध्ये डिंक टाकून द्यायचा वरून, नंतर बाकी मग ते सगळं आपण बारीक केलेलं आहे, आहे की नाही.
लगेच होतं. हा. थोडंसं
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. डिंक आता हे तळून घेतलाय, असा डिंक तुपामध्ये तळून घेतलाय. आता याला बारीक करायचंय.
आणि
बघा डिंक कसं झालाय, असं असं वाटायला लागलं ह्याच्यासारखं वाटायला लागलं नाही, साबुदाण्यासारखं. ते मोठा साबुदाणा आपण उपवासाला खातो ना, लायलॉन साबुदाण्यासारखंच वाटतंय बघा.
लायलोन लायलोन साबुदाणा.
पण हे डिंक आहे. मग त्याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. बाकी सर्व बारीक झालेलं आहे आता.
तुम्ही म्हणसा एवढ्या पातेल्यात कसं काय तळलं, कढई नाही का छोटी?
हां
कढई आहे पण याच्यामध्येच नंतर खालीवर करायचं आहे, मग नंतर डबल भांडे भरवणं, त्याच्यामुळं असं तूप थोडंसं गरम करा, नंतर थंड झाल्याच्या नंतर ते टाकायचं मटेरियल सगळं.
हां असं का,
हां, आणि गरम याच्यात टाकलं ना ते चांगलं नाही, धमक लागणार मग.
ठीक आहे, ओके ओके मॅडम.
शिकून घ्या तुम्ही पण.
अजून काही?
अजून काही नाही होत. आता करायचं.
चला आवरा लवकर, आवरा बरं. चल व्हिडिओ जास्त मोठा व्हायला आहे, आवरा. थोडक्यात सांगायचं आपल्याला, कारण कसं लोकांकडे जास्त वेळ नाही आहे. आपला वेळ काढून, मौल्यवान वेळ काढून आपला व्हिडिओ बघतात, खूप खूप धन्यवाद. नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ येत राहतात आमच्या चॅनलवरती. चला तर झालं आता सगळं बारीक होऊन झालं आहे आमचं. आता त्याला मिक्स मिक्स झाले.
मिक्स पण झालं. साखर पण टाकली आणि साखर एकच पॅकेट टाकले, एक किलोचे दोन पॅकेट टाकले, अर्धा अर्धा किलोचे पॅकेट होते तर एक किलो साखर टाकली, एक किलो ठेवली तशीच.
हां का, हां हां पूर्ण बार मिक्स मिक्स झाला आता व्यवस्थित.
हा, पूर्ण टाकलं.
सगळं सामान टाकलं आपण जे जे दाखव जे जे दाखवलं होतं ते.
हां, आणि
आता लाडू डायरेक्ट लाडू बांधायचे, नाही बांधले तर चालतात.
नाही बांधले तरी पण चालते, असं भरून ठेवलं तरी पण.
हां
पण थोडंसं तूप आणि टाकणं लागते. लाडू जर बांधायचे असले तर तूप आणि वापरणंच लागेल थोडंसं.
असं का, चालेल. असं बघ बरं खाऊन कसं लागायला आता. <laughs> कारण का पहिलं तू खाय, कारण का तूच बनवलं, एवढं मेहनत केलीस.
भारी लागू राहिलं आणि सगळं मिक्स पण झालं बरोबर.
खरं हा का. चला तुम्ही पण बनवा मित्रांनो लाडू, खूप छान झाले, खूप छान झाले म्हणे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन दाखवायचा विचार करू तुम्हाला.
आणि तुम्ही पण बनवून बघा एकदा अशा पद्धतीने, न काही वापरता, फक्त काजू, बदाम आणि खारीक, खोबरं.
थंडी खूप स्पेशल तुझ्यासाठीच बनवले. आता चहा वगैरे काय पिऊ नको थोडे दिवस, कारण का मग सकाळी उठून लवकर खायचं आहे बरं काय. चालेल ना? पाच वाजता उठावं लागेल सकाळी.
हा.
ठीक आहे, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, काहीतरी नवीन दाखवायचा विचार करू तुम्हाला. तब तक के लिए thank you, धन्यवाद.